हॅलो, नमस्कार, सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज ही एक नवीन रेसिपी म्हणा, भाजी म्हणा, आई करून दाखवणार आहे. आणि ही भाजी की नाही तुम्ही डब्याला, टिफिनला कुठेही घेऊन जाऊ शकता. खूप छान पद्धतीनं शेंगदाण्याचं कूट न टाकता एकदम मस्त असं काहीतरी सिक्रेट आहे ते टाकून आई तुम्हाला ही अशी मस्त भेंडीची भाजी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्व बोट चाटून खातील अशी भाजी होणार आहे. अशी रात्रीला भेंडी आणली होती, त्याला धुवून मस्त कोरडी करून घेतलेली आहे अशी कापडावर टाकून. आता सकाळी भाजी करून घ्यायची आहे. मस्त सुकी सोबतीला एक वरण असलं ना तर ही भाजी खूप छान लागते. आणि पोळीसोबत साधी पोळी भेंडीची भाजी लहान मुलांची आवडती असते, तर तशी भेंडीची भाजी आपण करूया. आता मी याला सर्व चिरून घेते भेंडी. आम्ही विळीवरच चिरतो, आमच्याकडची चाकून आवडत नाही आणि मला पण ते आवडत नाही म्हणून मी विळीवरच चिरते. मस्त भेंडी चिरून झालेली आहे आणि आता इथं कढई तापायला ठेवलेली आहे. छान तेलही तापलेलं आहे आपलं. राई आणि जिरा टाकून घ्यायचं एकामध्येच. आणि बघा किती छान फोडणी एकदम कडक बसलेली आहे. अशी कडक फोडणी बसायची कधी, तेल छान तापू द्यायचं आणि मगच राई जिरा टाकायचं. हीच आहे खरी ट्रिक की फोडणी एकदम छान बसली ना भाजी खूप छान होते. ही अशी छान चिरून घेतलेली आहे मी. आणि आता आपण ही लसण छान भरपूरसं लसण टाका. कुणी ह्याला तुपाची फोडणी देतात, पण एकदम छान तेल असल्यामुळे तेलातच फोडणी देत आहोत आम्ही. भाजी लहान मुलांना, बाळंतिणीला सुद्धा अशी चांगली गरमागरम ज्वारीची भाकरी आणि ही भेंडीची भाजी दिलात ना तर खूप छान. कुणाचं पोट बिघडलेलं असलं, त्यांना काहीच पचत नसलं तरी तुम्ही भाकरी आणि भेंडीची भाजी आरामशीर देऊ शकता, त्याला काहीच नाही. ही बघा अशी भेंडी छान, ही आपली सरकारी भेंडी म्हणतात आमच्याकडं. तुम्ही काय म्हणता तेही मला सांगा. आमच्याकडे याला सरकारी भेंडी म्हणतात. आणि आणखी एक असते ती कधीतरी करून दाखवीन भाजी, त्याची पण आई करून दाखवीन, की त्याला गावरान भेंडी म्हणतात. ती दह्यामध्ये करतात, ती दह्यामधली पण छान होते ती. ही जरा मुलांना आवडते, ती आवडत नाही त्याला जरा काटे असतात. काटे म्हणलं तर कस जे कूस असते की नाही, ते कूस असते त्याला जास्त, ह्याला राहत नाही. हे बघा किती छान तेलावर छान परतून घ्यायचं असं भेंडी. याच्यामध्ये आई एक छान असं सिक्रेट पदार्थ घालणार आहे, जे तुम्हाला शेंगदाण्याचं कूट सुद्धा घालावं लागणार नाही. अशी काही जण डाएटवर असतात, त्यांना वाटतं शेंगदाणे खाल्लं तरी मी जाड होईल, तर त्यांच्यासाठी हे एक नंबर आहे भेंडीची भाजी डाएटवर असणाऱ्यासाठी. साधी पोळी आणि मस्त भेंडीची भाजी, भाकरी भेंडीची भाजी. आणि बघू शकता भेंडीला आईनं कडकडला करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचं. आता थोडंसं टाकायचं, खूप उडत आहे ते म्हणून तसं केलेलं आहे. आता सिक्रेट पदार्थ काय आहे तर ही आहे, ही आहे चणा डाळीचं पीठ. म्हणलं तर आपल्या हरभऱ्याच्या डाळीचं जे पिठलं झुणका करतो की नाही ते पीठ आहे. ते आपण तिथंच तेलामध्ये कढीपत्ता टाकल्या टाकल्याबरोबर टाकून घ्यायचं आणि भेंडीसोबत त्यालाही छान कोट करून घ्यायचं, भाजून घ्यायचं अशा प्रकारे.
खूप छान होते याची भाजी, तुम्ही एक वेळेस ट्राय करा. कशाचं शेंगदाण्याचं कूट लावलात, ह्याची भाजी खाल्ल्यानंतर तुम्ही शेंगदाण्याचं कूट नकोच. आमच्याच घरातलं मी सांगते, आमचे वडील आणि भाऊ सारखं काय म्हणतात माहीत आहे, आई ते शेंगदाण्याचं कूट न घालताच भाजी कर, पण ते काय घालते आई हे कुठं माहीत आहे त्यांना. त्यामुळे दादा पण तेच म्हणतात की तू छान करतीस, मस्त करतीस, डाळीच्या पिठात पीठ घालूनच भाजी कर असं म्हणतात. त्यामुळे आता सारखी आमच्या घरात तर बघत आहे मी, आठवड्यातून दोन चार वेळेस तर भेंडीची भाजी होऊ लागली आहे.
ठेचा घालावा
ह्याच्यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचाही टाकू शकता, पण आम्ही आज लाल मिरच्यावरच भागवणार आहोत. लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे, मग आपली घरची मिरची पावडरसुद्धा टाकलेली आहे, बिडकी मिरची आणि घरची मिरची पावडर आणि हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं, आपल्याला जेवढं लागते घरी तसं.
थोडं मीठ.
बघू शकता एकदम मस्त हिरवी मिरचीच्याही ठेशातली छान होते, पण जर व-, आपले वडीलधारी माणसं असले तर ते जरा भीतात खायला, आणि लहान मुलं तर ते चक्कच खात नाहीत हिरवी मिरचीतली, त्यामुळे अशी लाल मिरचीतली करा. आणि बाळंतिणीसाठी सुद्धा ही लाल मिरचीतली एकदम एक नंबर असते, तशा पद्धतीची दाखवत आहे आई. बघा किती मस्त कोट झाले, झाले का नाही. तुमच्या आवडीनुसार जेवढं पीठ टाकू वाटलं तेवढं टाका तुम्ही, छान होते भाजी. सिक्रेट वस्तू घालणार आहे आई ती म्हणलं तर बघा तुम्ही बघू शकता, हे आहे कॅचअप, जे आपलं कांदा लसूणच आहे याच्यामध्ये, कांदा लसूण असलेलं कॅचअप आणा. आणि लहान मुलांना की नाही चायनीज वस्तू खूप आवडतात, तुम्ही असं कॅचअप घाला ते इतक्या आवडीनं खातील की नाही भाजी, आणि छानही होते. टोमॅटो टाकू नका, टोमॅटो दिसलं तर खात नाहीत. मस्त कॅचअप घातलं ना त्याला एक थोडंसं टच येते, एकदम आंबूस चव येते त्याला आणि खूप छान होते, एकदम ओळखू येणार नाही. तुम्हाला जर कॅचअप आवडत नसलं तर दही टाका, नाहीतर लिंबाचा रस टाका. टोमॅटो टाकला ना चव बिघडते, म्हणून असं करायचं. तर बघा भाजी किती मस्त शायनिंग आलेली आहे भाजीला, तुम्ही बघू शकता. असं झाकण ठेवलेलं होतं आईनं, आता थोडंसं उगा एक असं आपण पळीभर पाणी घेऊन टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणलं तर थोडंसं बरं राहतंय, नाहीतर एकदमच भाजीचं खूप खाट उठत राहते, करपायची भीती असते, म्हणून थोडंसं थोडंसं भाजीमध्ये तेल कमी असते आपल्या, आमच्या तर राहते थोडं कमीच असते आमच्या भाजीमध्ये, दादांमुळे आम्हाला खूप कमी वापरावं लागते तेल.
तेल कमी राहते हो. पाणी म्हणजे काय दिसणार नाही.
पाणी म्हणजे काही दिसणार नाही तुम्हाला पाणी, पण थोडीशी भेंडी शिजल, थोडंसं पाणी आपल्याला जेवढं वापरू वाटलं तेवढं वापरा तुम्ही. बघा दिसत तर आहे का तिथं पाणी कुठंतरी तुम्हाला? काहीच दिसणार नाही, एकदम भाजी कोरडी पण एकदम छान होती.
छोटी वाटी.
वाटी छोटी होती, अर्धा किलो आहे ती भेंडी, आणि अंदाजा आमटी खायची जी वाटी असते ना त्याच्यानं टाका तुम्ही. हे बघा मस्त असं आता झालेली आहे, तर आपण छान झाकून ठेवूया आता याला.
असं नाही का?
बघू शकता आता पूर्ण कंप्लीट झालेली आहे आपली भाजी आणि छान शिजलेली सुद्धा आहे भाजी. आता ही डब्याला देण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवू शकता आणि मग पोळीसोबत देऊन टाकू शकता. तर खूप छान झालेली आहे भाजी. तुम्हालाही जर आवडली ही भाजी तर नक्की अशा पद्धतीनं करून बघा आणि कशी झाली होती ती मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.